नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतः बघून चॅनल मोनीटाइज कसं करायचं याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये. बघू शकता एकदम शांत वातावरण आहे, कोणी म्हणणार नाही, बोलणार नाही. तुम्ही जरी मित्रांनो जर नवीन चॅनल ओपन केला असेल आणि तुम्हाला जर आजूबाजूचे मित्रपरिवार जर त्रास देत असेल तर तुम्ही ही पद्धत अवलंबू शकता. म्हणजे एकदम शांत वातावरणामध्ये जायचं. पहिली गोष्ट तर ही आहे मित्रांनो, आपण जेव्हा चॅनल ओपन करतो नवीन, तेव्हा आपण चॅनल ओपन केले म्हणून कोणालाही सांगू नका, कोणालाही व्हिडिओ शेअर वगैरे करू नका. आपली जोपर्यंत एक पहिली पेमेंट येत नाही तर कोणालाही सांगू नका. कारण लोक हे काय करत असतात, लोकांना म्हणजे आपण पुढे गेलेलो चांगलं वाटत नाही आणि काय करतात की आपण मागं कसं येईल, आपण मागे कसे येईल हे प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे बोललं की यूट्यूबवर आलेत बघा, यूट्यूबवर आलेत, म्हणजे असं चिडून चिडून काय होतं, कोणी जर आपल्याला असं बोलत असेल तर आपल्या मनामध्ये काय होतं की निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि ती निगेटिव्ह एनर्जी निर्माण झाल्याच्या नंतर जसं आपल्याला सुरुवातीला उत्साह आलेला असतो यूट्यूब चॅनलवरती काम करण्याचा, तसा उत्साह नंतर राहत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत आपल्या यूट्यूबवरची पेमेंट वगैरे एखादी येत नाही तोपर्यंत यूट्यूबची माहिती तुम्ही कोणालाही सांगू नका. मी पण सुरुवातीला सांगितलं होतं सर्वांना की यूट्यूबवरून पैसा मिळतो, असं मिळतो, पण नंतर मग काय होतं मित्रांनो, भरपूर सारा त्रास होतो. त्याच्यामुळे तुम्ही कोणाला यूट्यूबचं काही सांगू नका. तर चला आता आपण वळूया आपल्या मुद्द्याकडे. मित्रांनो, मी तुम्हाला एक अशी माहिती सांगणार आहे की ती माहिती तुम्हाला कोणी कोणत्याही यूट्यूबरनं सांगितली नसेल. म्हणजे कसं की भरपूर सारे यूट्यूबर असं सांगतात की तुम्ही काय करा की स्वतःच्या मोबाईलवरून व्हिडिओ पाहू शकणार नाही, तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम येईल, तुमच्या चॅनलला हे होईल ते होईल. पण मित्रांनो त्याची काही लिमिट आहे. लिमिट म्हणजे कसं की वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपण किती किती वेळा आपला व्हिडिओ बघितला पाहिजे त्याच्यासाठी थोडीफार लिमिट असते. जर तुम्ही त्या लिमिटच्या बाहेर जर बघत असाल तर 100% मग तुमच्या व्हिडिओवरती चॅनलवरती नंतर 100% तुमच्या चॅनलवरती प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तुमचं चॅनल डिमोनेटाईज किंवा मॉनिटाईजसुद्धा होणार नाही. असे भरपूर सारे प्रॉब्लेम येऊ शकतात. पण कोण्या पद्धतीमध्ये आपण बघू शकतो ते आपण बघणार आहोत. जर तुमचं चॅनल जर नवीन असेल, एकदम नवीन चॅनल जर मॉनिटाईज झालेलं नसेल, नवीन चॅनल जर असेल तर काय करायचं आहे मित्रांनो, मी तुम्हाला एक सोपा पर्याय सांगतो. जर सुरुवातीला काय करायचं, आपल्याला एक 50-50 सबस्क्रायबर जेव्हा आपले कंप्लीट होतील तेव्हा काय करायचं, एक जबरदस्त व्हिडिओ बनवायचा. जबरदस्त व्हिडिओ म्हणजे कसं की आपल्याला सुद्धा वाटलं पाहिजे की हा व्हिडिओ लोक बघणार आहेत, या व्हिडिओमध्ये क्वालिटी आहे. म्हणजे व्हिडिओ व्हायरल कसा करायचा, वॉच टाईम कसा करायचा वाढवायचा आणि चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज कसं करायचं याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो काय करायचं की आपल्यालाच असं वाटलं पाहिजे की हा व्हिडिओ आपला चालणार आहे, आपण एकदम क्वालिटीबाज व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओवरती काय करायचं, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड केला, अपलोड केल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग व्यवस्थित सर्व काही भरलं, त्याच्यानंतर अर्ध्या तासाच्या नंतर जेव्हा तो व्हिडिओ रँक करत असतो थोडा थोडा, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एक 3 ते 4 मोबाईल म्हणून 3 ते 4 मोबाईलमधून तो व्हिडिओ पूर्ण वॉच करायचा आहे. जेव्हा नवीन चॅनल असतं तेव्हा बरं का 3, 4 किंवा 5 पर्यंत सुद्धा तुम्ही करू शकता.
असं नाही की तुम्ही सर्व व्हिडिओला ही ट्रिक वापरू शकता. एखाद्या व्हिडिओला सांगत आहे मी, जर तुम्हाला व्हिडिओ तो व्हायरल वगैरे करायचा असेल तर, पण त्या व्हिडिओमध्ये तुमची समजा 50% तरी क्वालिटी असली पाहिजे, तेव्हाच तो व्हिडिओ व्हायरल होईल. नाही तर असं नाही की व्हिडिओमध्ये तुमच्या काहीच क्वालिटी नाही आणि ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल, असं काही नाही मित्रांनो. कमीत कमी 50% तरी क्वालिटी असायला पाहिजे. कारण त्या व्हिडिओचं जर ॲव्हरेज थोडंफार जर चांगला असेल मित्रांनो, तुमचा तो व्हिडिओ 10 किंवा 5, समजा आपण 5 मिनिटाचा आहे तुमचा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ जो आहे 2 किंवा 2.5 मिनिटापर्यंत जर लोक बघत असतील तर नंतर तुम्ही काय करायचं आहे की एक 4 ते 5 मोबाईलहून, एका मोबाईलवरून नाही, वेगवेगळ्या 5 मोबाईलवरून काय करायचं आहे, एका टाईमला नाही, वेगवेगळ्या टाईमला थोडाफार डिस्टन्स ठेवून तुम्ही काय करू शकता, तुमचा तो व्हिडिओ आहे तो प्ले करा आणि पूर्ण वॉच करा. असं नाही की व्हिडिओ मधामध्ये कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ काय करा, पूर्ण वॉच करा. पूर्ण वॉच झाल्याच्या नंतर काय होईल मित्रांनो, 100% तुमच्या त्या व्हिडिओला भरपूर व्ह्यूज येणार आहेत. भरपूर म्हणजे व्हायरल तर होऊ शकत नाही, जर क्वालिटी व्हिडिओमध्ये असेल तर 100% व्हायरलसुद्धा होऊ शकतो, पण तुमच्या त्या व्हिडिओला बऱ्यापैकी व्ह्यूज येतील आणि जास्त व्ह्यूज आल्यामुळे काय होईल मित्रांनो, तुमचा वॉच टाईमसुद्धा वाढेल. याचं कारण कसं असतं मित्रांनो, हे व्हायरल कसं होतं, कारण की काय होतं की व्हिडिओचं जर ॲव्हरेज रिटेन्शन जर जास्त आलं तर ऑटोमॅटिक यूट्यूब काय करतंय, जास्त लोकांपर्यंत आपला तो व्हिडिओ रिकमेंड करत असते, इम्प्रेशन जास्त लोकांपर्यंत पाठवत असते आणि इम्प्रेशन जास्त लोकांपर्यंत पाठवलं की ऑटोमॅटिक तो व्हिडिओ व्हायरल होत असतो. हाच एक फॅक्टर असतो यूट्यूबवरती व्हिडिओ व्हायरल करण्याचा. आता दुसरा कोणता फॅक्टर नाही. आता ही एक ट्रिक सांगितली मी तुम्हाला, ही तुम्ही करू शकता, पण तुम्ही प्रत्येक व्हिडिओवरती ही ट्रिक करू शकत नाही. जर रेग्युलर जर तुम्ही डेलीच्या डेली ही ट्रिक वापरत असाल तर तुम्हाला प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतो, एखाद्या व्हिडिओवरती करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम जास्त केव्हा येऊ शकतो, जास्त शक्यता कधी असते की तुम्ही जर एकाच मोबाईलवरून दरवेळेस म्हणजे 9-10 वेळेस, 15 वेळेस किंवा 20 वेळेस तुमच्याच मोबाईलवरून जर तुम्ही व्हिडिओ प्ले करत असाल तर 100% नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो. किंवा तुमच्याच मोबाईलवरून तुम्ही वेगवेगळ्या जीमेल IDवरून जर व्हिडिओ प्ले करत असाल तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. किंवा तुम्ही जर दुसऱ्यांना 4-5 मित्रांना तुमचं वायफाय दिलेलं आहे आणि त्या वायफायवरती जर दुसरे मित्र 4-5 जण जर प्ले करून ठेवलेले असतील व्हिडिओ तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे या गोष्टीची दक्षता घेणं खूप गरजेचं आहे, या गोष्टी सर्व पाळणं गरजेचं आहे. नाहीतर कसं असतं, परत तुम्ही म्हणसाल की विष्णूदादा तुम्ही असं सांगितलं होतं आमच्या चॅनलवरती प्रॉब्लेम आला, तर तसं तुम्ही अजिबात करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची मेन मुद्दा म्हणजे काय मित्रांनो, की तुम्ही यूट्यूबचा व्हिडिओ कुठेही शेअर करू नका, अजिबात शेअर करू नका. त्याने भरपूर सारे नुकसान झालेले आहेत आणि होतात. मी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की शेअर केल्याने काय नुकसान होतं. मित्रांनो शेअर जर तुम्ही व्हिडिओ केले तर ती जी व्यक्ती आहे तिने त्या व्यक्तीने जर तुम्ही 50 व्यक्तींना किंवा 50 तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यापैकी जर लोकांनी व्हिडिओ तर ते चेक करतात, व्हिडिओवरती क्लिक करतात, व्हिडिओवरती लाईकसुद्धा करतात, पण तो व्हिडिओ वॉच करत नाहीत. मग तुम्ही विचार करा, व्हिडिओ जर बिना पाहता जर संपूर्ण न पाहता जर लाईक केला याचा अर्थ तुम्ही ते स्वतःहून लाईक केलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ वॉच केलेला नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की यूट्यूब नंतर तुमचं इम्प्रेशन पाठवणंच बंद करतं. तुमच्या व्हिडिओवरती लाईक येत आहे पण तुमच्या व्हिडिओवरती ॲव्हरेज काय येत नाही, मग असं यूट्यूबला सुद्धा एक प्रश्न पडतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की नंतर यूट्यूब काय करते, आपलं इम्प्रेशन पाठवणं बंद करतं.
म्हणून मित्रांनो, तुमच्या व्हिडिओवरती जे ओरिजिनल व्ह्यूज येणार आहेत तेच खरे असतात आणि तेच तुम्हाला पुढे घेऊन जात असतात. त्याच्यामुळे ओरिजिनल ते ओरिजिनलच राहत असतात, डुप्लिकेट ते डुप्लिकेट राहत असतात आणि ते डुप्लिकेट जास्त दिवस टिकत नाही, ओरिजिनल जास्त दिवस टिकते. थोडंफार महाग असते पण जास्त दिवस टिकते. त्याच्यामुळे थोडीफार मेहनत जास्त घ्या, पण तुमचं चॅनलसुद्धा जास्त वेळ टिकेल. जास्त वेळ टिकेल म्हणल्यापेक्षा लाईफ टाईमसुद्धा टिकू शकतं, फक्त तुम्ही रेग्युलर काम करत राहा. मित्रांनो, एका IP ॲड्रेसवरून जर जास्त वेळा बार बार जर व्हिडिओ बघितला जात असतील तर 100% प्रॉब्लेम येत असतो. आपला व्हिडिओ जेव्हा आपण यूट्यूबवरती अपलोड करत असतो तेव्हा काय असतं की व्ह्यूज बघणारे लोक वेगवेगळ्या लोकेशनवरून असतात. कोणी नागपूर असेल, कोणी मुंबई असेल, कोणी गोवा असेल, वेगवेगळ्या ठिकाणाहून आपले लोक व्हिडिओ बघत असतात. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. पण तुम्ही जर एकाच IP ॲड्रेसवरून जर खूप वेळेस तुमचा व्हिडिओ प्ले करत असाल तर 100% तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे तर मित्रांनो, मी सांगितलेली ट्रिक तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, तुम्हाला खरंच जर व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण असेच मराठीमधून व्हिडिओ आपण यूट्यूबबद्दल माहितीचे सांगत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.